आपल्याकडे आता खुनासारख्या घटना काही नवीन राहिलेल्या नाहीत. किमान दिवसातून चार पाच बातम्या तरी खून झाल्याच्या आपल्याला वाचायला मिळतात. परंतु बीड जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये ज्या होणाऱ्या घटना आहेत ह्या मात्र ह्या सगळ्या घटनांपैकी काहीशा वेगळ्या दिसून येतात. बीड जिल्ह्यामध्ये जे खून होत आहेत ते खून अत्यंत निर्दयीपणे केले जात असल्याचं समोर येत आहे. संतोष देशमुखांचं खून प्रकरण आपल्याला ताजं आहे, ते समोर आहे. संतोष देशमुखांची निर्दयी हत्या झाली. त्याच्यानंतर परत जालन्यामधलं बोराडे नावाच्या व्यक्तीला लालबुंद सळईने चटके दिल्याचं प्रकरण समोर आलं. ते प्रकरण कुठं शांत होत नाही. पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातल्या Aashti तालुक्यातून एक विकास बनसोडे नावाच्या तरुणाचं हत्याकांड प्रकरण समोर आलं. आता हे हत्याकांड मात्र एका वेगळ्या कारणाने झालेलं आहे. विकास बनसोडे नावाच्या तरुणाचा जो खून झाला तो देखील अत्यंत निर्दयी झाला. त्याला दोन दिवस डांबून ठेवण्यात आलं, त्याला मारहाण केली आणि पाठ सोलून काढण्यात आली. एवढंच काय तर त्याच्या अंगाला चटके दिल्याचंही निदर्शनास आलं. यापेक्षा पुढे जाऊन काय तर आरोपींनी विकास बनसोडे याचा जीव घेण्याच्या अगोदर त्याच्या कुटुंबियांना देखील कळवलं. म्हणजेच काय तर आई वडिलांना सांगून त्याच्या मुलाचा जीव घेतला. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आणि या प्रकरणात नेमक्या काय काय घडामोडी घडल्यात, कशामुळं विकास बनसोडे याचा इतका निर्दयी खून करण्यात आला, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राईम फॅक्ट्स. हे प्रकरण आहे बीड जिल्ह्यातल्या Aashti तालुक्यातील पिंपरी घुमरी गावातलं. पिंपरी घुमरीमध्ये राहणारे भाऊसाहेब क्षीरसागर हे त्या ठिकाणचं एक सदन कुटुंब आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. त्यांच्याकडं ट्रक आहेत आणि या ट्रकवरती ड्रायव्हर होता जालना जिल्ह्यातील विकास बनसोडे. विकास बनसोडे हा भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडं गेल्या काही वर्षांपासून ट्रकचं ड्रायव्हर म्हणून काम करत होता. आता विकास बनसोडेचं ट्रक ड्रायव्हर असल्यामुळं भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरी नेहमीच येणं जाणं आणि उठणं बसणं होतं. याच उठण्या बसण्यातून विकास बनसोडे आणि भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीची ओळख झाली आणि हे ओळख पुढे जाऊन प्रेम प्रकरणात बदलली. दिवसेंदिवस विकास बनसोडे आणि भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीचा प्रेमसंबंध वाढले, त्यांच्या अफेअर चालू झालं आणि त्याच्यानंतर ही बातमी भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या कुटुंबियांना कळली. दोन दिवसापूर्वी विकास बनसोडे आणि क्षीरसागर कुटुंबातील मुलगी हे त्यांच्याच घराच्या पाठीमागील शेतामध्ये भेटल्याचं क्षीरसागर कुटुंबियांच्या लक्षात आलं. तिथं त्यांना क्षीरसागर कुटुंबातील सदस्यांनी पाहिलं आणि क्षीरसागर कुटुंबाचा पारा चढला. आपल्याच गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करत असलेला विकास बनसोडे याचा आपल्याच कुटुंबातील मुलीशी असलेले अनैतिक संबंध, प्रेम संबंध हे क्षीरसागर कुटुंबाला मान्य नव्हते. एवढंच काय तर त्याच्यामुळं क्षीरसागर कुटुंबाचा पारा चढला. आता हा पारा चढल्याच्या नंतर त्यांनी लागलीच विकास बनसोडे याला घरामध्ये बोलावून डांबून ठेवलं, त्याला मारहाण करायला सुरुवात केली. विशेष म्हणजे तब्बल दोन दिवस ही मारहाण करण्यात आली.
क्षीरसागर कुटुंबातील अनेक सदस्यांनी त्याला वारंवार मारहाण केली. लाकडी दांडक्यानं त्याचं अंग सोलून काढलं. त्याच्या अंगावरती, पाठीवरती एवढे मारहाणीचे वळ आहेत की त्याची संपूर्ण पाठ ही लालबुंद झालेली दिसते. ज्यावेळेस आपल्याला संतोष देशमुखांचे फोटो मारहाणीचे समोर आले होते, अगदी तसेच फोटो या विकास बनसोडेचे काही लोकांनी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना पाठवले होते. आता एवढंच काय, तर ही मारहाण करत असताना क्षीरसागर कुटुंबियांनी विकास बनसोडेच्या आईवडिलांना देखील फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथं तात्काळ हजर व्हा, तुमच्या पोरानं काय गुण उधळलेत हे बघायला तुम्ही सगळेजण आमच्या घरी या. त्यानंतर विकासच्या आईला डाऊट आला होता की आपल्या मुलाला हे लोक मारहाण करतात. त्याच वेळेस विकासच्या आईनं तत्काळ सांगितलं की तुम्ही आतापर्यंत जेवढं विकासला मारलंय तेवढ्यावरती ठीक राहा, इथून पुढे विकासला मारहाण करू नका, अशी विनंती करून देखील क्षीरसागर कुटुंबातल्या सदस्यांनी विकासला जीव जाईपर्यंत बेदम मारहाण केली. अखेर विकासनं या मार असह्य झाल्यामुळं तिथं गतप्राण झाला. यानंतर क्षीरसागर कुटुंबियांनी जवळच असलेल्या शासकीय रुग्णालयामध्ये विकासचा मृतदेह नेऊन ठेवला आणि तेथून पळ काढला. दरम्यान ह्या सर्व घटना होत असताना विकासचं कुटुंब तिथं पोहोचणार होतं, मात्र तोपर्यंत या घटनेला उशीर झाला होता. एकंदरीतच प्रेम प्रकरणातून ही घटना झाली आणि ज्या गाडीवरती विकास ड्रायव्हर होता त्याच गाडी मालकानं विकासचा बेदम मारहाण करून जीव घेतला. हे सगळं प्रकरण पुढे आल्याच्या नंतर तेथील स्थानिक नागरिकांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना विकासच्या मारहाणीबद्दल त्याचे फोटो आणि हा सगळा घटनाक्रम आणि व्हिडिओ ऑडिओ क्लिप देखील पाठवल्या. यानंतर अंजली दमानिया यांनी हा प्रकरण, हा मुद्दा उचलून धरला आणि संतोष देशमुखांसारखंच विकास बनसोडेचं देखील हत्याकांड झाल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला, बीडमधली गुन्हेगारी कधी कमी होणार, लोकांची मानसिकता बदलण्यासाठी बीडमध्ये तुम्ही काय उपाययोजना करणार आहात का नाही, अशा प्रकारची पोस्ट करून त्यांनी पुन्हा एकदा प्रशासनासमोर एक सवाल उपस्थित केलेला आहे. त्यामुळं आता विकास बनसोडे याचं प्रकरण पुन्हा एकदा नव्यानं समोर येताना आपल्याला दिसणार आहे. मात्र क्षीरसागर कुटुंबाने अत्यंत निर्दयीपणे विकास बनसोडे याचा खून केला. याच्यापेक्षा काय, तर त्यांची जी मानसिकता होती विकास बनसोडेला संपवण्याची, ती एवढी टोकाला गेलेली होती की दोन दिवस त्याला मारहाण केल्याच्या नंतर त्याचा जीव जाऊ शकतो हे माहीत असताना देखील त्यांनी त्याची मारहाण थांबवली नाही. आता या प्रकरणामध्ये Aashti पोलिसांमध्ये दहा जणांवरती, क्षीरसागर कुटुंबातल्या दहा लोकांवरती खुनाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या घटनेने पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरून गेलेला आहे. मराठवाड्यामध्ये नेमकं काय चाललंय अशा प्रकारचा प्रश्न देखील सर्वसामान्य लोक विचारायला लागले. विकास बनसोडे याची जी हत्या आहे ती ऑनर किलिंग मधून झाल्याचं आता हे थेटपणे निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यापेक्षा काय की बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जे खून होत आहेत ते इतक्या निर्दयीपणे कसे होऊ शकतात? लोकांचा जीव जातोय हे माहीत असताना देखील यांना मारणं बंद का करत नाहीत? अशा प्रकारचे प्रश्न देखील आता उपस्थित होत आहेत. खून करणाऱ्या लोकांची मानसिकता एवढी मगरूर, एवढी निर्दयी कशा पद्धतीने होत आहे याच्यावरती शासकीय काही कार्यक्रम राबवून लोकांच्या मानसिकतेमध्ये काही बदल केला पाहिजे का? लोकांमध्ये पॉझिटिव्ह विचारांसाठी काही शिबिरं राबवली पाहिजेत का? अशा प्रकारचा प्रश्न देखील आता सामान्य आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जात आहे. विकास बनसोडेच्या ह्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा संतोष देशमुख यांच्या हत्येची पुनरावृत्ती झालेला आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला देखील बीड जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय, अशा प्रकारच्या ज्या घटना घडतायत याला नेमकं कोण जबाबदार आहे, समाजाची मानसिकता बदलणं गरजेचं आहे गरजेचं आहे का, याबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही आतापर्यंत हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.